चित्ते नाही आस, चित्ते नाही आस, याचा पांडुरंगदास. असे भक्ताचे घरी कामे न सांगता करी. अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधू, असे भक्ताचे घरी कामे न सांगता करी. तुका म्हणे भावे, तुका म्हणे भावे, देवा सत्ता राबवावे. असे भक्ताचे घरी कामे न सांगता करे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
हरी. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंगदास, असे भक्ताचे घरी कामे न सांगता करी. शरण शरण हनुमंता. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावव्या सुभटा. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णं वयं नुमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्मस्वरूपिणे वासरास्फुटे सरस्वते नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विठ्ठला विठ्ठला.
श्री क्षेत्र साळेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या आपल्या गावामध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा शिवपुराण कथा. सकाळी काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, नंतर रात्री हरिकीर्तन, नंतर जागर. या ठिकाणी हा जो काय ज्ञान यज्ञ चालत आहे, या ज्ञान यज्ञामध्ये ज्यांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करत आहात, असे आमचे बुरंगे महाराज खतगव्हाणकर आणि सर्व गावातील तरुण मंडळी. या कार्यक्रमाचं वर्ष कितवं? दुसरं का? हा, म्हणजे अखंड चालत असलेला सप्ताह ज्ञानयज्ञ, या सप्ताहामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं गायनाचार्य गान कोकिळा असं आहेत आमचे, ज्यांनी सुंदर चाल गायली, आमचे गोपाळ महाराज डेंबरे महाराज, अनंत महाराज शेंडगे, सुंदर या ठिकाणी चाल यांनी गायली. आणि ज्यांना आमचे मृदंगाचार्य, काय महाराज नाव?
भैरव महाराज.
भैरव महाराज. कसं असतं महाराज, मुलीचं लग्न व्हावं आम्ही सांगत असतो आणि मुलीचं लग्न झाल्या झाल्या तिला जर तिच्या सासरी आल्यानंतर तिला ओळख नसती, पाळख नसती, कोणती जाऊ, कोणती जावई, कोणती भावजई, कोण कोण आहे, सासू सासरे काही ओळख नसती. तद्वत या गावामध्ये ज्यांच्यामुळे माझा योग आला, आमचे परममित्र, आमचे नाना अंकुशदादा, पांडुरंग भाऊ आणि गावातील तरुण मंडळ आणि याच धर्ममंडपामध्ये ज्या वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, हे आमचे सुशील महाराज काशीद आणि उद्धव महाराज कोथंबिरे, सुंदर या ठिकाणी आणि ज्यांच्या माध्यमातून हे जे काही लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, आमचे संपादक विकासनामा लाईव्ह चॅनल बालासाहेब महाराज फपाळ, त्यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती. आणि मी काल सहज फोन केला आमच्या बागडे महाराजाला, बागडे महाराज चला म्हणलं, साळेगावला कीर्तन सेवा आहे. म्हणले ठीक आहे येऊ. एका शब्दाला ते त्यांनी सुद्धा मान दिला, त्यांची सुद्धा उपस्थिती. आणि आमचे या ठिकाणी कदम दादा, आम्ही दादाच म्हणू त्यांना, आणि आपल्या गावामध्ये ज्यांच्याकडे जे काही ज्ञानेश्वरचं व्यासपीठ जे आहे, आमचे आदरणीय बाबा जाधव बाबा सुद्धा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सर्व या ठिकाणी आमचे माजलगावातले शिवाजी आप्पा घायतिडक असतील, गौते बाबा असतील आणि महाराजांचा काय परिचय?
नारायण महाराज, हा, गावातलेच, हा, ठीक. सर्व गायनाचार्य, वादनाचार्य, माता भगिनी, सर्व श्रोत्याच्या याच्यावर मी नतमस्तक होतो आणि आपल्या सेवेला या ठिकाणी सुरुवात करतो. तुम्ही म्हणता पूर्णविराम नाही, एका ठिकाणी झालं तर महाराज होत असतं. माझे गुरुवर्य 1008 स्वामीजी महाराज, मनीषानंद महाराज स्वामीजी, आणि ज्यांनी मला श्रीमद भागवताचं ज्ञान दिलं, ज्ञान अमृत पाजलं, असं आमचे गुरुवर्य लक्ष्मणकांत महाराज जोशी आणि उद्धव बाबा ठोंबरे. आणि या ठिकाणी गुरु कोणी म्हणत असतो, गुरु एकच असतो. गुरु एक नाही. दत्तात्रेयाला गुरु किती होते? 24 गुरु होते. आणि त्यापैकी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्यामुळं मला या ठिकाणी कथा कीर्तनाचा योग जो आला, तो माझे आई वडील, त्यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी मी जसं स्वामीजी मला जसं बोलण्याची बुद्धी देतील, तद्वत मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करेल. विठ्ठला, विठ्ठला. या ठिकाणी अभंग निवडलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतायत, ज्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये, चित्तामध्ये कोणत्याही प्रकारची आशा नाही, आस नाही, त्याचा भगवान पांडुरंग परमात्मा दास होतो, दास होतो आणि दास होऊन त्याच्या घरी न सांगता सुद्धा काम करतो. आणि तद्वत या ठिकाणी ज्यांना या ठिकाणी भाऊ जर नसल तर अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधू. आणि अशा प्रकारे असं असताना तुकोबाराय म्हणतात या ठिकाणी, अनाथाचा बंधू अंगी असे हा संबंधू, तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. ढेंबरे महाराज, झालता विषय आमचा. नानाला फोन करणार होतो, नाना, आजचा जो काही दिवस आहे कीर्तन सेवेचा, मागं पुढं ढकलावा असं माझं म्हणणं होतं. कारण माझा प्रवास 4 दिवसापासून भूमकड होतो मी, नानाला माहिती. आणि ही जी काही सेवा असते, सर्वांच्या मतानं मी आमच्या शास्त्रीला फोन केलता. आपल्याच गावातील एक युवा कीर्तनकार भागवताचार्य आमचे शास्त्री बाबा सिद्धेश्वर महाराज शास्त्री, ते आमचे परमस्नेही. त्यांच्याच गावामध्ये, त्यांच्या जन्मभूमीमध्ये या ठिकाणी मला सेवा करण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झाला. विठ्ठला विठ्ठला. या ठिकाणी तुकोबाराय सांगता बाबा, या जीवनामध्ये आल्यानंतर या भगवंताचं नामस्मरण आणि सर्वात जर जास्त आवड असेल तर भगवान परमात्म्याला ह्या त्याच्या नामाचीच असते. किती जरी भक्त असला आणि भक्त या ठिकाणी कसा पाहिजे? असा उदास पाहिजे. तुकोबाराय म्हणतात ना, भक्त कसा असावा?
भक्त ऐसे जाणा जे देही
भक्त उदास असतात, भक्त उदास आहेत, पण आपण उदास आहेत का? आपण उदास नाहीत महाराज. बाजारामध्ये एक व्यक्ती असा भाजीपाला घेऊन बसला आणि भगवान परमात्मा आयुष्यामध्ये आल्यानंतर भगवान पांडुरंग परमात्मा हे तीनदा भेट देत असतो, पण ते भगवान परमात्मा भेट कोणत्या रूपाने देईल हे कळत नाही बाबा, पण भेट देतो. आणि भेट देत असताना तो सुद्धा परीक्षा पाहतो. मग त्या व्यक्तीकडे गेल्यानंतर तो बी असा माळकरीच होता महाराज.
भाजीपाल्याचं दुकान लावलंय. आले बाबा, ही भाजी काय भाव, वांगे काय भाव, टमाटे काय भाव, नुसता विचारतोय, घेत नाही. मग जो विक्रेता बसलेला आहे तो म्हणतो, बाबा किती पाहिजे, काय पाहिजे, कशासाठी? ते म्हणले मला सर्व घ्यायचं. मग का घ्यायचं? घ्या ना. भाव जास्त झाला का? भाव जास्त झाला नाही. मग पैसे नाहीत का? पैसे बी नाही. मला सर्व आहे परंतु पैसा नाही. मग ह्यो काय म्हणतो, महाराज ज्ञान तुम्हाला काय न्यायचं इथं? ठीक आहे. आता बाबाने किती न्यावा? पाव किलो, अर्धा किलो. आता बागडे बाबा बसले. आता बागडे बाबाकडे असे आमचे सारखे गेले, म्हणले होते ना, बाबा पेढा किती द्यायचा? किलो किलो? नाही नाही. मग बाबानं काय केलं, दोन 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 किलो सर्व भाजीपाला पिशवीत भरला. आणि भाजीपाला पिशवीत भरल्यानंतर बाबा निघून गेले. पण याच्या मनामध्ये काही नाही आलं. त्यांनी विचार केला, आलेत ना, आपण काही सोबत आणलं का? सोबत काही आणलं नाही, सोबत काही न्यायचं नाही. मग त्यांनी विचार केला की बाबा हे जे नेलंय ना, खातेल मुलं बाळ खातेल, बायका पोरं खातेल. परंतु ज्या वेळेस तो मनुष्य निघून गेला आणि 2 महिन्यानंतर परत आला, त्याने विचार केला, बाबा माझी ओळख नाही पाळख नाही, तू इतका माल तू दिलास कसा? तुझं अंतःकरण कसं झालं? ते म्हणला, महाराज मी एक भगवान पांडुरंग परमात्म्याचा दास आहे आणि दास असताना मी या ठिकाणी माझं काम आहे, हे कर्म मला सांगितलं आणि आपण कर्म करावं लागतंय. तुळशीदास एका ठिकाणी म्हणतात, आपल्याला भगवंतानं मुख दिलं, हात दिले, पाय दिले, डोळे दिले, हे कशासाठी दिले?
दिले इंद्रिय.
या भगवंताने आपल्याला दिलं. अहो, दिल्यानंतर एखाद्याने विचारलं, बाबा चला ना सप्त्याला, आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, शिवपुराण कथा चालू आहे, चला ना. नाही, आलो असतो. मग त्याच्या मनामध्ये आलो असतो नाही, त्याच्या मनामध्ये जे काही पाप कर्म असतं ते पाप कर्म उभा राहत असतं. मग ज्याच्यामध्ये जे एक ठिकाणी तुळशीदास म्हणतात, ज्या भगवंताचं नाम सुद्धा या ठिकाणी मुखाला येत नाही, तर जो या ठिकाणी म्हणत असेल की राम नाम की आलसी, भगवान पांडुरंग परमात्म्याच्या कीर्तनाला चला नकोय. आणि चला म्हटले, आता पंगत बसणार भोजनाला चला, कशाला हाय काय करायची म्हणले, हाय काय नाही. मग राम नाम के आलसी भोजन को है होशियार, तुलसीदास कहे इनके जीवन में बार बार धिक्कार. विठ्ठला विठ्ठला. मग या ठिकाणी या भगवान परमात्म्यानं एवढं सुंदर नरदेह दिला, नरदेह दिला. आणि नरदेह दिल्यानंतर या भगवंताचं नाम ज्याच्या मुखाला जर नाही आलं तर तुकोबा एक ठिकाणी म्हणतात, त्या मुखाला आग लागू द्या, आगी लागो तया सुखा,
जेणे हरी जेणे हरी.
आगी लागो तया सुखा, जेणे हरी न ये मुखा. मग एक वेळेस या ठिकाणी आमचे तुकोबाराय, तुकोबारायला सांगितलं, तुम्ही काय करा आता, आता या भगवान परमात्म्याचं नामस्मरण कधी होतं? तुकोबारायाचं होतं 8 दिवसाला, 2 दिवसाला नाही महाराज. दिन रजनी हाची धंदान गोविंदाचे पवाडे, रात्रही न कळे दिवसही न कळे, अंगी खेळे दैवत. मग या तुकोबारायण आमच्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण चिंतन करायचं, चिंतन करायचं आणि मग मला होत असतं. गृहस्थ आश्रमामध्ये होत असतं. 4 आश्रम सांगितले. 4 आश्रमामध्ये सर्वात श्रेष्ठ आश्रम सांगितला गृहस्थ आश्रम. जा बरं एखाद्या संन्याशा बाबाला म्हणा, चला आपल्याला सप्त्यामध्ये पट्टी द्यायची, काय करायचं, देता येते नाही मला, देता येत नाही. गृहस्थ आश्रम सर्वात श्रेष्ठ सांगितला. आणि त्या आश्रमामध्ये आपलं जे काही कर्म असतं ते कर्म करावं लागतं. अहो आपला जो काही जीव आहे, हा जीव जो आहे ना अन्नमय कोश आहे. या पोटाला काही तर लागतं ना. आता आम्ही असे सप्ते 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 गेल्यावर चला मुले कीर्तनाला, चला मुले कीर्तनाला, तिकडे आता कोणी काय म्हणते, एका महाराजांना अभंग घेतला महाराज, घेती देती घेतला होता महाराज अभंग. पण म्हटलं बाबा आता ते म्हणले तुकोबारायनं काही मागितलं का? तुकोबारायनं मागितलं नाही, पण तुकोबारायासारखा श्रीमंत जगामध्ये कोणी नव्हतं महाराज. पण ज्या वेळेस तुकोबारायावर वेळ आली, दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये सुद्धा तुकोबारायानं जे आपल्या जवळचं जे होतं ना ते वाटून टाकलं सर्वांना. या सगळे घ्या, दुष्काळ आटीला दरवेनेला मान आणि एक एक स्त्री अन्न. महाराज गेले, परंतु भगवान पांडुरंग परमात्म्याचं चिंतन सोडलं नाही. आणि मग आमच्या जगद्गुरु तुकोबारायांना सांगितलं, तुम्ही आता काय करा, व्यापार करा, व्यापार, मिरच्याचा व्यापार. आता सगळ्यालाच माहिती मिरच्याचा व्यापार कसा असतो. आता बरेच जण आता आहेत, आता आम्ही बी व्यापार केला होता. तुकोबारायण जसा केला आम्ही तसा व्यापार केला. हा करावं लागतं महाराज. मग तुकोबारायानं व्यापार करायला सुरुवात केली. बैलगाडी घेतली, बैलगाडीमध्ये वाळल्या मिरच्याचे पोते भरले आणि ते पोते भरल्यानंतर इथून कोताळ्याला नेले. आपल्या गावात कशाला, दादाच्या गावाला कोताळ्याला. मग गावामध्ये नेल्यानंतर आणि आठवड्याला बाजार भरत असतो, पण आठवड्याला बाजार भरला जरी नाही तरी एक दिवस तरी कोणतरी येत असतो, व्यापारी बसत असतो, व्यापार होत असतो. मग आमच्या तुकोबाराया ठिकाणी मिरच्या घेतल्या, बैल बांधले आणि जी काही वैरण असते वैरण बैलाला टाकली आणि आपण या ठिकाणी एका लिंबाच्या झाडाखाली बसले, दुकान मांडलं. आणि दुकान मांडल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, कोणी आलं तर बाबा मिरच्या काय भाव?
त्यावेळी 200 रुपये किलो नव्हत्या, आणे 4 आणे होते. मग ते काळच तसा होता महाराज. मग त्यावेळेस तुकोबारायाला या ठिकाणी विचारलं तर कोणी म्हणायचं, बाबा कशा दिल्या मिरच्या? 2 आण्याला किलो. बर द्या, किती पाहिजे? द्या ना, 5 किलो द्या, 10 किलो द्या. आता तुकोबाराय म्हणले, घरामध्ये दोनच तोंड आणि खिचडीन बोंडन 10 किलो मिरच्या काय अंगाला लावतो का? काय करायचंय आता? व्यापाराचं कसं असतं महाराज. आता बागडे महाराजाकडे गेलं, बागडे महाराज म्हणून 10 किलो पेढा द्या, त्याला काय करायचं? द्यायचा पेढा, बरोबर आहे. मग तद्वत तुकोबारायाला सांगितलं, तुकोबारायानं जे ते यायचं मिरच्या घेऊन जायचं, कोणी 1 रुपया सुद्धा देत नव्हतं महाराज. नाही दिला महाराज जगद्गुरु तुकोबारायाला 1 रुपया सुद्धा कोणी दिला नाही. परंतु किती बी संकट आलं तर भगवान पांडुरंग परमात्मा माग पुढे या ठिकाणी उभा राहत असतोय. आणि मग या ठिकाणी आमच्या जगद्गुरु तुकोबारायाला एक जण या ठिकाणी माऊली आली आणि म्हणते, महाराज कुठले? आणि असा प्रश्न विचारल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, देहूचा आहे मी, माझं नाव तुकोबाराय. तुकाराम म्हणतात, या देहाला तुकाराम म्हणतात. मिरच्याचा व्यापार चालू आहे, मिरच्या कशा दिल्या? 2 आण्याला किलो दिल्या. बर, मग त्या माऊलीनं सांगितलं, मला 3 किलो मिरच्या द्या, हे पैसे मालकापाशी पाठवून देते. तुकोबाराय म्हणले, 3 किलो मिरच्या मागती, कपाळाला बुक्काय, म्हणती मालकापाशी पाठवून देते. काय महाराज नाही. एक जण आला आणि ते सावध होता महाराज. येतानाच एक बूट तिकडे होता, एकच पायात होता. कुठले महाराज? <laughs> देहूच आहे. बर बर, काय आणले? नाही विचारणार असतील, हौशे गोशे नवशे पंढरपूर यात्रेला बी असतील महाराज. तुकोबारायांना मिरच्या आणल्या, कशा दिल्या? 2 आण्याला किलो दिल्या. बर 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 बर, द्या मग आपल्याला 20 किलो. तुकोबाराय म्हणजे 20 किलो मिरच्या काय करायच्या तुला? दिल्या. गड्यापाशी पैसे पाठवून देतो. तो काय म्हणला, गड्यापाशी पैसे पाठवून देतो आणि हेच या ठिकाणी इकडं डवलतो तिकडं डवलतो आणि घरी गेल्यानंतर पाहिलं मिरच्या आणि आपल्या बायकोला म्हणला, बघ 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 माझा प्रताप कसा, मी 20 किलो मिरच्या आणल्या. ही म्हणली, आता पोचतो ह्याला छटाक साखऱ्या कोण द्यायला नाही आणि पत्तीची पुडी दिली नाही, ह्याने 20 किलो मिरच्या आणल्याच कुठून? मग ज्या वेळेस या ठिकाणी असं केलं आणि रुक्मिणी माता आणि भगवान पांडुरंग परमात्मा वरून पाहतायत. रुक्मिणी माता म्हणते, देवा काय तुमचे भक्त आहेत? तुमचे भक्त असे उदास, ज्यांच्या मनामध्ये आशा नाही, कोणती सुद्धा आशा नाही. आणि मग आमच्या जगद्गुरु तुकोबारायाला विचार केला आणि त्याच गावामध्ये सर्व या ठिकाणी ज्या मिरच्याचे पोते आणले होते, मिरच्या सर्व संपल्या. अहो, 1 रुपया सुद्धा दिला नाही जगद्गुरु तुकोबारायाला आमच्या. आणि ज्या बैलाला वैरण होती ना, वैरण सुद्धा खा, वैरणी सुद्धा तितके सुद्धा पैसे आले नाहीत. मग आमच्या जगद्गुरु तुकोबारायानं आमच्या भगवान पांडुरंग परमात्म्याचं नाम चिंतन केलं. विठ्ठला विठ्ठला.